दगडी खलबत्ता असेल, वरवंटा पाटा असेल, दिवा असेल, आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा. खलबत्ता धुवून घेतला, भिजवलेला तांदूळ यामध्ये टाकायचा. तांदूळ बारीक करून घ्यायचा. बारीक झाल्यानंतर दगडाची कच असते ती निघते. पहिल्यांदा जसं केलं तसंच आपण हे दोन ते तीन वेळा करायचं. खलबत्ता धुवून घेते. खलबत्ता धुतल्यानंतर सुती कपड्याने याला पुसून घ्यायचं. तेल आणि हळद एकत्र केली, आता ती खलबत्त्याला लावून घेते. खलबत्ता रात्रभर असाच ठेवणार. दुसऱ्या दिवशी सुती कपड्याने खलबत्ता स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर ही वस्तू आपण वापरू शकतो.